वर्ल्ड सायकल डे यानिमित्त आपण सुनील जाधव यांच्या घरी आलो आहे आणि हा टेरेसवरचा त्यांचा छोटासा बगीचा, ज्याची जोपासना ते आणि हेमावहिनी दोघं मिळून करतात. अतिशय सुंदररित्या छोटीशी गार्डन त्यांनी इथे डेव्हलप केलेली आहे. ज्या लोकांना असं प्लांटेशन या रोपांच्या विषयी माहिती आहे त्यांना खूप आनंद होणार आहे. म्हणूनच मी या गार्डनवर थोडासा कॅमेरा मारतोय, जेणेकरून या पर्यावरणाच्या रक्षणाबाबत आपल्याला कळत न कळत लोकांना संदेश द्यायचा आहे. जर घराची छोटीशी गच्ची त्याचासुद्धा असा सदुपयोग करता येत असेल, तेही एक सायकलपटू, एक स्पोर्ट्समन प्लस एक गव्हर्मेंट सर्वंट अशा रीतीने जर त्या टेरेसला छानपैकी आकार देऊ शकत असेल तर मग प्रत्येकाच्या मनात असं निर्माण झालं पाहिजे या सगळ्याच गोष्टींच्या विषयी प्रेम. ही टेरेस गार्डन झोका पाहिल्यानंतर आपण आता येतोय त्यांच्या छोट्याशा जिमकडं. हा मी तुम्हाला डबल बार दाखवतोय आणि हे शोपीस नाही आहेत, याचा वापर सुनील जाधव रोज करतात. ही एक्झरसाईज आपल्याला थाईज वगैरे मसल्स चांगले राहावेत यासाठी ही सायकलिंग करण्यासाठी ही फिक्स सायकल व्यायामाची. तसं पाहिलं तर ते सायकलपटू आहेत, ते ओरिजिनल सायकल चालवतातच रोज 30-35 किलोमीटर. हे एक बायसेप्ससाठी छोटंसं युनिट आहे आणि इकडे अजून एक वेट्स लावून आपण चेस्टचे मसल सुधारू शकतो असं हे एक युनिट आहे. अशा पद्धतीने हा छोटासा जिम आणि या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने छोटीशी फळबाग आहे. अतिशय सुंदररित्या छोट्या टेरेसचा एक सुंदर गार्डन बनवून त्यांनी उपयोग केला आहे. हे पहा, या छोट्याशा रोपाला फळंसुद्धा लागली आहेत. त्यामुळं मला तर ही गार्डन, हा टेरेस आणि हे त्यांनी जे ज्या पद्धतीने जोपासलं आहे ते खूप वाखाणण्यासारखं आहे. त्यामुळं मी लाख लाख कौतुक करेन सुनीलचं आणि हेमावहिनींचं. शेवटी असं वाटतं या दोघांकडे बघून की they both are made for each other, कारण यांचा हा शौक पूर्ण करण्यास गार्डनिंग प्लस सायकलिंग हा या साईडला पण त्यांनी एक झोका बसवलेला आहे. पहा मित्रांनो, तुम्ही थकून भागून आलात आणि तुम्ही नवरा बायको या झोक्यावर बसलात, अजून काय हवं हो? मध्यमवर्गीय कुटुंबाला सुख सुख म्हणतात ते अजून याच्यापेक्षा काही दुसरं असतं का?
असं मला तरी वाटत नाही. या ठिकाणी दोघांनी मिळून घेतलेली चहा कॉफी, त्यावेळेस झालेली चर्चा हे त्यांचं उत्साह वाढवण्यासाठीचं टॉनिक बनू शकतं. चला आता आपण सुनीललाच विचारूया. सुनील, आत्ता जे तुम्ही ज्या जिमच्या युनिटवर बसलात त्याला काय म्हणतात?
त्याला चेस्ट बेंच.
अच्छा, चेस्टसाठी व्यायाम करण्याचं म्हणजे दोन्ही साईडला वजनं लावायची आणि छातीवरनं तो उचलायचा.
हा, ह्याच्यामध्ये 3 सेट मारू शकतो.
हां, तुमच्याकडं तुमचं फिजिक पाहिल्यानंतर असं काही सांगायची गरज नाही की तुम्ही जिम करताय, हे काय वेगळं सांगावं लागत नाही. आणि त्यातून मी सगळ्या जिम आत्ता ऑडियन्सला दाखवला आहे, पुन्हा एकदा मी सगळे युनिट्स दाखवतो आहे आणि मग तुम्हाला विनंती करेन मी एक डेमो दाखवायचा. या चेस्टच्या व्यायामाचा एक डेमो माझ्या ऑडियन्सकरता तुम्ही दाखवावा अशी मी विनंती करतो. मित्रांनो, जर रोज 40 किलोमीटर सायकल चालवायची तर तेवढी तुमच्या शरीरामध्ये पण स्ट्रेंथ लागते. अर्थात ही स्ट्रेंथ एकदम येत नसते, हळूहळू डेव्हलप होते. त्यासाठी असे कष्ट रोज सकाळी घ्यावे लागतात. आता वास्तविक पाहता आम्ही दुपारी हा इंटरव्ह्यू घेतोय, हा दुपारी डेमो करतायत ते, हे त्यांचं रोजचं सकाळचं रुटीन आहे. जस्ट तुम्हाला माहिती व्हावं म्हणून मी त्यांना हे करायला लावलं. सुनील, बास, जास्त नको, कारण ही दुपारची वेळ आहे. रोज सकाळी अशा पद्धतीने सर्व प्रकारचे व्यायाम करून आपल्या मिसेसनी तयार ठेवलेले जो काही डाएट आहे तो डाएट घेऊन हा माणूस रोज सकाळी 6च्या आत या घरातून सायकल घेऊन बाहेर पडतो आणि या सगळ्या जिमचा वापर करून सकाळी सर्व पद्धतीचे असे व्यायाम करून मग तो सायकलवर टांग मारतो. अर्थात पत्नीने दिलेला डाएट खाऊन, मग ते ड्रायफ्रूट असतील, काही फळं असतील, काही मोड आलेले कडधान्य असतील, अशा सगळ्या पद्धतीने हेमावहिनी तुमच्या तयारी सकाळी करतात ना?
हो,
ओके. आणि मग या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला थोडीशी ताकद मिळण्यात उपयोग होतो?
नक्कीच.
नक्कीच. म्हणजेच तुम्ही रोज जी प्रॅक्टिस करता 35-40 किलोमीटर, ती सगळी या ताकदीवर तुम्ही करताय. आणि डेफिनेटली तुमच्याकडं पाहिल्यानंतर एका सायकलिस्टकडं, एका स्पोर्ट्समनकडं, मी असं ऐकलं सुनील, तुम्ही क्रिकेट पण खेळायचा, बऱ्याचशा टेनिस टुर्नामेंट तुम्ही गाजवलेल्या, त्याच्यामुळं हा जो फिजिकल फिटनेस तुमचा राहिला at the age of 56, म्हणजे सांगितल्यानंतर लोकांना 56 वय कळतं, लक्षात येतं.
हो हो हो, खेळलेलं खेळलेलं.
आणि तुमची स्टाईल जी आहे, लिव्हिंग स्टाईल, कपड्यांची स्टाईल, तुमची हेअरस्टाईल ही मला खूप छान आवडली.
धन्यवाद धन्यवाद.
त्याबद्दल तुम्हाला मी माझ्या चॅनलतर्फे तुमचं हे जीवन असंच आनंदमय असावं, तुमचा फिजिकल फिटनेस शेवटपर्यंत असाच टिकून राहावा तुमचं मित्रमंडळ, ज्या तुमच्या स्वभावामुळे तुम्ही अनेक माणसं कमावलेली मी पाहिली आहेत, तर ती कमावलेली माणसं अशीच तुमच्याशी अटॅच राहावीत, तुमच्याशी अतिशय संलग्न राहून सतत सुखदुःखात सहभाग त्यांनी नोंदवावा, या सगळ्या सदिच्छा मी तुम्हाला अर्पण करतो. आणि पुन्हा एकदा कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलतर्फे तुमचं लाख लाख अभिनंदन करून या व्हिडिओमध्ये सुद्धा मी पुन्हा एकदा या बाग बगीच्यावरती कॅमेरा मारून इथंच थांबतो. मित्रांनो, स्वतःच्या घराच्या वरच्या छोट्याशा टेरेसवरती अशा पद्धतीने बागेची लागवड करता येते आणि त्याची जोपासना इतक्या स्वच्छ पद्धतीने टेरेस ठेवून करता येते, याचं हे ज्वलंत उदाहरण. त्यामुळंच सुनील आणि हेमा या दोन्ही पती पत्नींना, माझ्या मित्राला, माझ्या वहिनींना पुन्हा एकदा कवी प्रवीज शो या चॅनलतर्फे लाख लाख शुभेच्छा अर्पण करतो मी. बस, और क्या बताऊँ मेरे दोस्त को, हे भगवान बहुत सारी अच्छी उम्र दे दे. सामाजिक कार्यातसुद्धा त्यांचा नक्कीच वाटा असतो. काही गरीब विद्यार्थ्यांना सायकल वाटप करणं, वह्या पुस्तकं वाटप करणं, हे सुद्धा सामाजिक कार्य त्यांचं चालू असतं. अशा पद्धतीने समाजाचं भान राखत जगणारा हा माझा सायकलपटू मित्र अभिमानास्पद गोष्ट वाटते मला. आणि म्हणूनच आजच्या या जागतिक सायकल दिनाच्या पुन्हा एकदा त्याला शुभेच्छा अर्पण करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. धन्यवाद.